Thet Varta चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. अठ्ठावीस मे हा दिवस जागतिक मासिक पाळी स्वच्छता दिन. जागतिक मासिक पाळी स्वच्छता दिन हा दरवर्षी अठ्ठावीस मे रोजी साजरा केला जातो. हा दिवस महिलांच्या आणि मुलींच्या मासिक पाळीशी संबंधित स्वच्छता, आरोग्य आणि जागरूकता वाढवण्यासाठी समर्पित आहे. मासिक पाळी हा नैसर्गिक जैविक प्रक्रियाचा भाग असूनही याबाबत अनेक समाजांमध्ये गैरसमज, सामाजिक कलंक आणि स्वच्छताविषयक सुविधांचा अभाव यामुळे अनेक आव्हाने उद्भवतात. या समस्यांना सामोरे जाण्यासाठी आणि मासिक पाळीशी संबंधित मुद्द्यावर खुलेपणाने चर्चा करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. मासिक पाळीशी संबंधित सामाजिक कलंक आणि गैरसमज दूर करणे हा विशेष उद्देश ठेवून हा दिवस साजरा केला जातो. आजही अनेक समाजांमध्ये मासिक पाळीला लज्जास्पद किंवा अशुद्ध मानले जाते, ज्यामुळे मुली आणि महिलांना मानसिक आणि सामाजिक दबावाला सामोरे जावे लागते. मासिक पाळी दरम्यान स्वच्छता राखण्यासाठी सॅनिटरी पॅड्स, टेम्पॉन्स, मासिक कप, स्वच्छ पाणी, शौचालय आणि कचरा व्यवस्थापन यासारख्या सुविधांची उपलब्धता वाढवणे यावर भर देणे गरजेचे आहे. मुलींना आणि महिलांना मासिक पाळीच्या आरोग्याविषयी वैज्ञानिक माहिती दिली गेली पाहिजे, जेणेकरून त्या आपल्या शरीराबद्दल आत्मविश्वास आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवू शकतील. मासिक पाळीमुळे मुलींच्या शिक्षणात आणि महिलांच्या कामात येणारे अडथळे दूर करण्यासाठी विशेष प्रयत्न करणे गरजेचे आहे, जसे की शाळा किंवा कामाच्या ठिकाणी स्वच्छता विषयक सुविधा निर्माण करणे. सरकार आणि संस्थांना मासिक पाळी स्वच्छता सुविधा आणि शिक्षणाला प्राधान्य देण्यासाठी धोरणे आणि कार्यक्रम राबवण्यास प्रोत्साहित करणे महत्त्वाचे आहे. जागतिक मासिक पाळी स्वच्छता दिन दोन हजार चौदा मध्ये जर्मनीतील वॉश युनायटेड या गैरसरकारी संस्थेने सुरू केला. अठ्ठावीस मे हीच तारीख का? तर मासिक पाळीचे चक्र सरासरी अठ्ठावीस दिवसांचे असते आणि मासिक पाळी साधारणपणे पाच दिवस चालते, म्हणून अठ्ठावीस तारीख आणि मे पाचवा महिना यांचे प्रतिकात्मक महत्त्व लक्षात घेऊन ही तारीख निवडली गेली.
आज जगभरात, विशेषतः कमी उत्पन्न असलेल्या देशांमध्ये लाखो मुली आणि महिला सॅनिटरी पॅड्स किंवा इतर स्वच्छता उत्पादने खरेदी करू शकत नाहीत. यामुळे त्या अस्वच्छ कपडे किंवा इतर असुरक्षित पर्याय वापरतात, ज्यामुळे संसर्गाचा धोका वाढतो. ग्रामीण भागात आणि शहरी झोपडपट्ट्यांमध्ये स्वच्छ शौचालये, पाणी आणि कचरा व्यवस्थापन यासारख्या मूलभूत सुविधांचा आजही अभाव आहे. मासिक पाळीबद्दल वैज्ञानिक माहितीचा प्रचंड अभाव असल्याने मुलींना त्यांच्या शरीराबद्दल अपराधीपणा किंवा भीती वाटते. अनेक संस्कृतीमध्ये तर मासिक पाळीला अशुद्ध मानले जाते, ज्यामुळे मुलींना शाळेत जाणे किंवा सामाजिक कार्यात सहभागी होणे, स्वयंपाक करणे यापासून रोखले जाते. सॅनिटरी पॅड्स आणि इतर उत्पादने महाग असल्याने अनेक कुटुंबांना ती परवडत नाहीत. भारतात मासिक पाळी स्वच्छता दिन साजरा करणे विशेष गरजेचे आहे, कारण येथे मासिक पाळीशी संबंधित अनेक गैरसमज आणि आव्हाने आहेत. एका अहवालानुसार भारतात सुमारे तीनशे पंचावन्न दशलक्ष मासिक पाळीच्या वयातील मुली आणि महिला आहेत, परंतु केवळ बारा पॉईंट अठरा टक्के महिलाच सॅनिटरी पॅड्सचा वापर करतात. ग्रामीण भागात सत्तर टक्केपेक्षा जास्त मुलींना मासिक पाळी सुरू होण्यापूर्वी त्याबद्दल माहिती नसते. मासिक पाळीमुळे दरवर्षी सुमारे तेवीस टक्के मुली शाळा सोडतात. ही बाब नक्कीच भूषणावह नाही. भारतातील काही भागांमध्ये मासिक पाळीच्या काळात महिलांना मंदिरात प्रवेश, स्वयंपाकघरात जाणे किंवा सामाजिक कार्यात सहभागी होण्यास मनाई आहे. भारत सरकारच्या स्वच्छ भारत अभियानांतर्गत शाळांमध्ये स्वच्छ शौचालय बांधणे आणि सॅनिटरी पॅडच्या किमती कमी करण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत, परंतु या गोष्टी म्हणाव्या तितक्या वेगाने होताना दिसत नाहीत. पॅडमॅन अरुणाचलम मुरुगनाथम यांच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांनी स्वच्छ आणि पर्यावरणपूरक सॅनिटरी पॅड्स बनवण्यासाठी योगदान दिले. अनेक गैरसरकारी संस्था, एन जी ओज मोफत सॅनिटरी पॅड्स वाटप आणि जागरूकता कार्यशाळा आयोजित करतात. प्रत्येक वर्षी या दिवसासाठी एक थीम ठरवले जाते. दोन हजार पंचवीसची थीम अद्याप अधिकृतपणे जाहीर झालेली नाही. कदाचित मागील वर्षातील थीमवरून याही वर्षी काम केले जाईल. असे दिसते की यंदाही कदाचित मासिक पाळीला सामान्य आणि सकारात्मक प्रक्रिया म्हणून स्वीकारणे, स्वच्छता सुविधा वाढवणे आणि लैंगिक समस्येवर भर देणे अशा पद्धतीने काम केले जाईल. शाळा, महाविद्यालय आणि समुदायांमध्ये मासिक पाळीच्या आरोग्याबाबत कार्यशाळा आणि चर्चासत्रे आयोजित केली जाऊ शकतात. ग्रामीण आणि शहरी भागात गरजू मुली आणि महिलांना सॅनिटरी पॅड्स, मासिक कप किंवा इतर स्वच्छता उत्पादने वाटप केली जाण्याची शक्यता आहे. सरकार आणि संस्था मासिक पाळी स्वच्छतेच्या सुविधांसाठी नवीन धोरणे आणि निधी यावर चर्चा करतील अशी अपेक्षा आहे. तर आपण वैयक्तिक आणि सामुदायिक स्तरावर काय करू शकतो? मासिक पाळीविषयी मोकळेपणाने बोलून सामाजिक कलंक कमी करण्यासाठी प्रयत्न केला जाऊ शकतो. स्वच्छता उत्पादने दान केली जाऊ शकतात. यामध्ये गरजू मुली आणि महिलांना सॅनिटरी पॅड्स किंवा मासिक कप दान करता येऊ शकते. मुलींना मासिक पाळीच्या वैज्ञानिक पैलूंबद्दल माहिती देता येऊ शकते. अशा पद्धतीने सामाजिक स्तरावर कामं केली जाऊ शकतात. शाळा आणि कार्यालयांमध्ये स्वच्छ शौचालय आणि कचरा व्यवस्थापन यासारख्या सुविधांची मागणी मोठ्या प्रमाणावर केली गेली पाहिजे. जागतिक मासिक पाळी स्वच्छता दिन हा केवळ एक स्मरण दिन नसून मासिक पाळीशी संबंधित सामाजिक, आर्थिक आणि आरोग्यविषयक आव्हानांना सामोरे जाण्यासाठी एक जागतिक चळवळ आहे. भारतासारख्या देशांमध्ये जिथे मासिक पाळीशी संबंधित अनेक अडथळे आहेत, हा दिवस विशेष महत्त्वाचा आहे. अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी आपण सर्वजण मिळून या विषयावर मोकळेपणाने बोलून स्वच्छता सुविधांना प्रोत्साहन देऊन सामाजिक बदलाला हातभार लावू शकतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. जय भीम, जय संविधान.